येत्या काळात?
हे बघा, शेवटी toll ला कोणाचंही म्हणजे आता जे नवीन toll येत आहेत त्याला विरोध नाही आहे, कारण शेवटी तुम्ही तो रस्ता बनवला आहे, त्याचे पैसे तुम्हाला मिळालेच पाहिजे जे कॉन्ट्रॅक्टर्स बनवतात, त्याचा विरोध नाही आहे. पण तुम्ही जे सुविधा द्यायला पाहिजे, महिलांसाठी तिकडे शौचालय दिलं पाहिजे, ते असतं का? बरं, toll तुम्ही तो जो रस्ता बनवला आहे तो किती काळात खराब होतो हा पण आपण बघितलं पाहिजे. ज्याच्यासाठी तुम्ही जेवढे पैसे घेताय हे सगळं नीट असेल तर आम्हाला toll भरायला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. पण हे तुम्ही सुविधा देणार नाही आम्हाला, 4-4 5-5 तास आम्ही लाईनीत उभं राहायचं. तुम्ही नियम तर पाळायला चालू करा. ती पिवळी लाईन उगाच मारली आहे का, झोपायला मारली आहे का?
मुंबईला गतिमान करण्यासाठी म्हणून कोस्टल रोडचं काम हाती घेतलं. त्यानंतर त्यावेळेला सरकारनं सांगितलं की आम्ही ह्या रोडवरती कुठच्याही प्रकारचा toll लावणार नाही आणि त्यानंतर सरकारनं आत्ताची सरकारची भूमिका आहे की या रस्त्यावरती सुद्धा toll लावला जाईल.
अहो, सह्यात आपलं समृद्धीवर रस्ता चालू व्हायच्या आधी toll लागला, तर आपण हे काय बोलतोय? बरं, आजूबाजूला काही फेन्सिंग नाही, कुठूनही प्राणी येत आहेत, ऍक्सिडेंट होत आहेत, काहीही चालू आहे. ह्याची उत्तरं शेवटी द्यायची कोणी?